एक वाटी पोहे घेतले एका बाउलमध्ये काढून आणि हे पोहे पाणी घालून छान असे स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पोहे परत थोडंसं पाणी घालून छान असे भिजत ठेवायचे दहा मिनटासाठी. दहा मिनटामध्ये आपल्याला यासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या कापून घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये मी कांदा एक मोठ्या आकाराचा बारीक कापून घेतला आहे, त्यानंतर एक मोठा टोमॅटो कापून घेतला आहे आणि एक गाजर किसून घेतला आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घेतल्या आहेत आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर. पोह्यांमध्ये मी पाणी घालून ठेवलं होतं. आता यावरचं झाकण काढलं आहे दहा मिनिटानंतर आणि पोहे छान परत एकदा मिक्स करून घेतले. परत थोडंसं पाणी घातलं आहे. पोह्यामध्ये पाणी घातल्यामुळे पोहे छान असे भिजले जातात आणि मऊ होतात. तर आपल्याला हे पोहे छान असे मऊ करून घ्यायचे आहेत. आजची रेसिपी आपण पोह्यांपासून बनवतोय, इतकी खुसखुशीत होते ना, तुम्ही ही एकदा जर बनवली आणि मुलांच्या टिफिनमध्ये दिली तर मुले खूप खुश होतील आणि परत तुम्हाला अशीच रेसिपी बनवायला सांगतील. आता सगळ्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे. आता तुमच्याकडे एखादी भाजी नसेल तर काहीच हरकत नाही, फक्त कांदा आणि टोमॅटो घातलं तरी चालेल. म्हणजे कसं, कांदा आणि टोमॅटो आपल्या घरातच असतात की नाही म्हणून. आता ह्या सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. यामुळे आपला हा नाश्ता छान असा खुसखुशीत आणि खमंग होईल. त्यानंतर वरती कॅप्शनमध्ये दिलेले सगळे मसाले घालायचे आहेत. धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जर लागेल तर घालायचं आहे, जास्त आपल्याला हे पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला हवं तेवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे मी अगदी दोन ते तीन चमचेच पाणी घातलं आहे. ग्लासामध्ये मी पाणी घेतलं होतं पहिल्यांदा एक ग्लास भरून, त्यातलं मी अर्धाच ग्लास पाणी येथे वापरलं आहे. आता छान असं मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. नंतर काय करायचं, गॅसवरती तवा किंवा एखादा पॅन ठेवायचा, त्यावरती तेल घालायचं किंवा तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप घालायचं. इथे माझ्या मुलीला ना तूप आवडत नाही म्हणून मी तेल घातलं आहे आणि चमच्यामध्ये हे पीठ घ्यायचं आणि मस्त असे छोटे छोटे चिले बनवून घ्यायचे. आता हा चिला खालच्या साईडने छान असा खमंग भाजला की तो पलटी करायचा. हे चिले भाजत असताना तुम्ही जर तूप घातलं ना, तुपामुळे इतका खमंग असा लागतो ना चिला, अगदी खायला खूपच भारी लागतो. पण इथे माझ्या मुलीला आवडत नाही ना म्हणून मी तेल वापरते आहे. दोन्ही साईडने हे चिले मस्त असे खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे.
मुलांना टिफिनला काय द्यायचं हे जर तुम्हाला सुचत नसेल तर पटकन ही अगदी घरच्याच साहित्यात रेसिपी तुम्ही बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. जास्त वेळ लागत नाही, फक्त पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होते. आणि यासोबत चटणी नसेल तर तुम्ही सॉस किंवा शेजवान चटणीही देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल ना तर नक्कीच एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबातही विसरू नका. चला पुन्हा भेटूया. Bye bye.